Ranjana ki Rasoiमध्ये आपले स्वागत. आपण बनवतोय पालकचं पातळ भाजी, म्हणजे पालकचं गरगटं. त्यासाठी मी घेतलं हा एवढा पालक, एक अर्धी जुडी पालक आहे हा. आणि हा वाटाणा पाहिजेच, त्याशिवाय ती भाजी रस्सादार चांगली लागत नाही. हे दोन्ही स्वच्छ धुवून घ्यायचं आणि उकडत घालायचं. आणि हे मी घेतले वाटण, शक्यतो आम्ही तीळ आणि खोबरेच. Ranjana ki Rasoiमध्ये आपले स्वागत. आपण बनवतोय पालकचं गरगटं आणि त्याच्यासाठी मी घेतले हे पालकच्या अर्धी जुडी आणि हा वाटाणा पाहिजेत भिजवलेला, याच्यामुळे ती रस्सा भाजी खूप छान होते, त्याला गरगट असं म्हणतो आम्ही. आणि थोडेसे शेंगदाणे आणि हे वाटण, याच्यामध्ये थोडंसं तीळ, खोबरं आणि कोथिंबीर, लसूण असं आहे हे वाटण. हे नंतर फोडणी देतेवेळी घालायचं, अगदी एक दोन चमचे घालायचे, एवढं नाही घालायचं. जास्त माणसं असतील तर एवढं घालायचं, एक दोन लोकांसाठी हे एवढंच बनवायचं. तर चला तर आपण हे पालक स्वच्छ धुवून घेऊया आणि कुकरमध्ये उकडून एक दोन ते तीन शिट्ट्या करून घेऊया. हे बघा, पालक, शेंगदाणे आणि दीड कप पाणी घालून मी आता उकडत ठेवलं आहे. तीन शिट्ट्या द्यायच्या, चांगलं हटून घ्यायचं आणि मग फोडणी द्यायची. चला तर आपण याला झाकण लावून घेऊया. पालक आपली शिजून तयार आहे. आता आपण देऊया फोडणी. थोडंसं तेल घालायचं. तेल तापल्यानंतर जिरे टाकायचे, थोडंसं लसूण. कसं आहे, आता श्रावण सुरू होतंय, श्रावणापासून शक्यतो आपण नॉनव्हेज खात नाही. जे नॉनव्हेज खाणारी लोक आहेत, काही काहींना नॉनव्हेज आवडतं, मग काय करावं सुचत नाही. त्यामुळे तुम्ही एकदा अशा भाज्या अशा वाटणाच्या करून बघायच्या, खूप छान होतात. व्हेजिटेरियनवाल्यासाठी सुद्धा बेस्ट ऑप्शन आहे हा. तर ह्या वाटणामध्ये मी काय घेतलं, थोडंसं खोबरं, थोडं कांदा, पांढरे तीळ, थोडंसं दालचिनी, आलं, लसूण, कोथिंबीर, जिरे याचं वाटण आहे. फक्त दोन चमचे टाकायचे. हे असं जरी करून ठेवलं तरी दोन तीन दिवस टिकतं ते व्यवस्थित. आता याच्यामध्ये आपण थोडं वाटण टाकून घ्यायचं, थोडंसं तेलात व्यवस्थित भाजून घ्यायचं आणि मी टाकते एक कसुरी मेथी. हा लाल कोल्हापुरी मसाला दोन चमचे, हळद, चवीनुसार मीठ.
पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे हिंग घातलाच पाहिजे. आणि हे आपली पालक त्याच्यामध्ये टाकून द्यायची. आता याला चांगलं आटू द्यायचं. हे असे शेंगदाणे आणि वाटाणा असं भाकरी किंवा चपातीसोबत खाण्यासाठी खूप चांगलं लागतं. आता हे पातळ दिसतात, शिजल्यानंतर ते त्याला चांगलं व्यवस्थित घट्टपणा येतो. तुम्ही नक्की करा. ही तयार झाली आपली पालकची भाजी. हे बघा अशी घट्ट. तुम्ही पण एकदा नक्की करा. Ranjana ki Rasoi चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. Thank you.